नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी बनवलेले मिक्स पिठाचे तिरड्या किंवा डोसा पण म्हणू शकता. हे डोसा ना आपण आमरसोबत एकदा नक्की करून पहा. आता उन्हाळ्याचं सीझन आहे, आमरस तर आपण करतोच, तर आमरससोबत हे डोसा किंवा मिक्स पिठाचे धिरड्या एकदा करून पहा, खूप छान लागतात. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, इथं एक कप ज्वारीचे पीठ, दीड कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन, एक लसूण आणि दोन हिरवी मिरची आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा क्रश करून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ. आणि त्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पातळ असं बॅटर बनवायचं आहे. जर आपण एकदमच पाणी ॲड केलं ना, गुटळ्या पण होऊ शकतात, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. एकदम प्लेन असं बॅटर बनवायचं आहे. जसं की आपण भजी वगैरे बनवताना जसं पीठ तयार करतो ना, तशा प्रकारे प्लेन पातळ असं बॅटर बनवायचं आहे. हे पूर्ण बॅटर बनवण्यासाठी मला दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. ते मी पाच मिनटासाठी रेस्ट करायला ठेवते. तर इथं पाच मिनटं झालेलं आहेत. तवासुद्धा गरम झालेला आहे. तव्याला थोडंसं तेल पुसून घ्यायचं आहे आणि आपण जे बॅटर बनवलं ते तव्यावरती गोलाकारमध्ये पसरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं पसरून घ्यायचं आहे. प्लेट वगैरे झाकायची काही गरज नाही. एकदम जाळीदार असे दिस दिसत आहेत, बघू शकता तुम्ही इथं. त्यामध्ये ना सोडा ॲड केला आहे ना काय नाही, अगदी झटपट असे बनवून तयार होते. आता पलटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही ते किती छान जाळीदार दिसत आहात, जाळीदार दिसत आहे. आणि इथे मी तुम्हाला गोळा पण करून दाखवते. अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. हे बघा इथं अगदी मऊ आणि लुसलुशीत, हे बघा किती छान तोंडात ठेवले की एकदम विरघळतील अशा प्रकारे. तर हे आपण आमरस आणि बटाट्याची भाजीसोबत एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.